नमस्कार. पुस्तकाचं नाव आहे सिंधु संस्कृती आणि महाराष्ट्र. सुमारे चार हजार वर्षापूर्वी, म्हणजे इसवी सन तीन हजार दोनशे ते इसवी सन पूर्व तेराशे वर्षांपूर्वी, म्हणजे साधारण चार हजार वर्षाच्या पूर्वी दोन हजार वर्ष म्हणजे सहा हजार वर्ष वर्षांपूर्वी एक सिंधु संस्कृती नावाची एक संस्कृती पाकिस्तान, अफगाणिस्तान इथे सिंधू नदीच्या काठावरती सापडली. ही संस्कृती एकोणीसशे वीस साली, बावीस साली सापडल्यानंतर चोवीस साली, एकोणीसशे चोवीस साली मार्शल नावाचे एक डायरेक्टर जनरल होते, त्यांनी ती संस्कृतीचा अभ्यास केल्यानंतर त्यांना असं साप त्यांना असं जाणवलं त्या ठिकाणी बोलली जाणारी जी भाषा होती ती भृगुई नावाची भाषा होती. आणि भृगुई भाषा ही द्रविड भाषा होती, द्रविडी भाषा होती. द्रविडी भाषा म्हणजे तामिळनाडू, कर्नाटक, हा तेलुगू, मल्याळी ह्या सगळ्या भाषांची एक भाषा भगिनी असलेली अशी ती भाषा होती भृगुई भाषा. त्यामुळे त्यांनी असं प्रतिपादन केलं की सिंधु संस्कृती ही द्रविडी लोकांची संस्कृती आहे. परंतु त्या ठिकाणी एक दुसरी एक भाषा बोलली जाते, त्या भाषेचं नाव आहे दार्दिक नावाची भाषा. आणि दार्दिक नावाची भाषा जी आहे ती एक विस्तृत प्रमाणात तिथे बोलली जाते. ज्यावेळेला मराठी भाषा अभिजात मराठी भा अभिजात दर्जा तिला मिळावा म्हणून मराठी भाषेचा ज्या वेळेला अहवाल तयार केला गेला दोन हजार तेरा साली, तर त्यात त्याने विस्तृतपणे ही भूमिका मांडली होती की दार दार्दिक भाषेविषयी किंवा पैशाची भाषेविषयी किंवा वररुची नावाचे एक व्यावसायिक व्याकरणकार होते त्यांच्याविषयी विस्तृत भूमिका मांडली. तो जेव्हा त्या वेळेला मी वाचलं त्यानंतर जाणवलं की ती दार्दिकची भाषा आहे जी त्या ठिकाणी अफगाणिस्तानमध्ये किंवा पाकिस्तानमध्ये जी दार्दिक नावाची भाषा जी बोलली जाते ती भाषा पैशाची नावाची भाषा आहे. आणि अधिक थोडंसं आणखी विचार केल्यानंतर जाणवलं की ती पैशाची भाषा ही पेशावरची भाषा आहे किंवा पेशावरचं जुनं नाव होतं पुरुषपूर, तर पुरुषपूरची भाषा. आणि पुरुषपूरची भाषा जी होती आपल्या महाराष्ट्री भाषेची, महाराष्ट्री प्राकृत भाषेची ती बोली भाषा होती. आणि त्या काळी त्या अहवालामध्ये असं म्हटलं होतं की त्या काळी म्हणजे इसवी सनापूर्वी चारशे वर्ष वर्षांपूर्वी जे व्याकरणकार जे होऊन गेले त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या त्या त्या काळच्या सर्व भाषा ज्या आहेत त्या महाराष्ट्री भाषेच्या बोली भाषा आहेत, की इतर भाषांचं कुठलंही ग्रामर लिहायची गरज नाही.
त्यामुळे वररुची नावाच्या व्याकरणकारांनी इसवी सनापूर्वी चारशे वर्षांपूर्वी लिहून ठेवलं की शेषम महाराष्ट्रीय, इतर कुठल्याही भारतातल्या इतर कुठल्याही भाषांचं व्याकरण वेगळं लिहायची गरज नाही, महाराष्ट्री भाषेचं व्याकरण आलं की मग त्या काळच्या शौरसेनी असेल, पैशाची असेल, म्हणजे ज्याला दार्दिक दार्दिक म्हणतो आपण, मागधी असेल, किंवा त्या काळच्या भारतातल्या सर्व भाषांचं व्याकरण जे आहे ते महाराष्ट्री भाषेचं व्याकरण लिहिलं की शेषम महाराष्ट्रीवर, म्हणजे बाकीच्या सगळ्यांचं भाषण जे आहे ते महाराष्ट्री सारखंच आहे. तर एवढी महाराष्ट्र महाराष्ट्री भाषा आपली किंवा प्राकृत भाषा त्या काळी इसवी सनापूर्वी एवढी जर विस्तृत होती तर मग मला असं वाटलं की कदाचित असं असेल की ती जी सिंधू संस्कृती जी होती ती द्रविडी नसून कदाचित ती आपल्या महाराष्ट्रातली असू शकेल, कारण त्या द्रविडी संशोधनाला जवळजवळ शंभर वर्ष होऊन गेलेली आहेत आणि असा फार काही कुठे पाठपुरावा झाला नाही किंवा हा कुठे असं त्याचा काही फार ठोस स्वरूपाचे पुरावे त्याला आढळले नाही. त्यामुळे महाराष्ट्रीशी त्याचा महाराष्ट्रीशी त्याचा कसा संबंध असू शकेल याचा जेव्हा मी विचार केला तेव्हा असं जाणवलं की ते संस्कृतीमध्ये तर असं काही फारसं काही आढळण्यासारखं नाहीये. की ती तर मृत संस्कृती आहे, चार हजार वर्ष वर्षांपूर्वी ती हळूहळू मृत पावली होती, त्यामुळे संस्कृती तर अस्तित्वात नाहीये. तर मग काय असू शकेल त्या संस्कृतीमध्ये की तिला महाराष्ट्राशी तुम्हाला तिचं नातं जोडतंय? तर ते जेव्हा मला जेव्हा मी असा असा त्याचा विचार चालू केला, अभ्यास चालू केला, त्यावेळेला असं जाणवलं की जेवढी उत्खननं झाली आहेत दोन हजार वर्ष दोन हजारहून अधिक उत्खननं झाली आहेत त्या संस्कृतीच्या शहरांची भारतभर, म्हणजे अगदीच असं काय नाहीये की ती संस्कृती फक्त पाकिस्तानात सापडली. ती संस्कृती पाकिस्तान, गुजरात, हरियाणा, पश्चिम उत्तर प्रदेश मार्गे ती महाराष्ट्रापर्यंत, नगर जिल्ह्यापर्यंत ती येऊन पोहोचली. तर शेवटचं तिचं दक्षिणेकडचं महाराष्ट्राजवळचं किंवा महाराष्ट्रातलं कोकणाच्या जवळचं सर्वात जवळचं जे उत्खनन आहे ते दायमाबाद, अहमदनगर इथल्या दायमाबाद इथलं उत्खनन आहे. त्यामुळे हा जो रूट आहे की आपला माणूस इकडनं दायमाबादला गेला, मग दायमाबादमधनं वरनं गुजरातेला गेला, मग गुजरातेला असा वळसा घालून तो अफगाणिस्तानला गेला आणि त्याच्या पुढे तो गेला, असं कुठेतरी मला ते वाटतं. तर त्या संस्कृतीमध्ये वैशिष्ट्य असं होतं की त्या दोनही हजार उत्खननांमध्ये मध्यभागी, शहराच्या मध्यभागी एक गढी मिळाली, म्हणजे गढी म्हणजे किल्लेवजा असं एक एक हे ठिकाण, आणि त्या किल्लेवजा संस्कृतीमध्ये एकच प्रकारची संस्कृती, किल्ले किल्ले त्या गढीवजा ह्याच्यामध्ये एक प्रकारची संस्कृती, तिला तटबंदी, आणि शहराचा जो परीघ जो होता त्याला तटबंदी, आणि तिथे खालचं शहर एक वसलेलं, म्हणजे एक वरचं शहर आणि एक खालचं शहर.
अशी ती रचना होती त्या सिंधू संस्कृती. तर ज्यावेळेला मी ह्या हा सगळा विचार चालू केला त्यावेळेला ते वरचं शहर सर वसावे साहेबांचं आगमन झालेलं आहे, धीरसिंग वसावे साहेबांचं आपल्या कुडाळचे शहर आगमन झालेलं आहे. आपण स्वागत करू सरांचं. दीपक. तर तर ती वरचं वरचं स्थान आणि खालचं स्थान हे ज्यावेळेला आपण कोकणात जर फिरलो तर आपल्याला जाणवतं की तिथे आपल्याकडे वरची वाडी नावाचा एक प्रकार असतो आणि खालची वाडी नावाचा एक प्रकार असतो. ती वरची वाडीला कुळकरवाडी असं म्हटलं जातं आणि खालच्या वाडीला थळकरवाडी म्हटलं जातं. तर तर आपण जर बघितलं तर ती अशी गडी वजा जे आहे ते आपल्याकडे पण असं कुळकरवाडी थळकरवाडी प्रकार असतो. कुळकरवाडीमध्ये कुळकर हा राऊळ असतो आणि थळकरवाडीमध्ये थळकर हा घाडी असतो. तर अशी रचना ही कोकणामध्ये आपल्याला आपण जर गावागावांमध्ये फिरलो तर आपल्याला साधारणपणे अशा प्रकारची रचना ही दिसून येते. त्यामुळे तिकडे सिंधू संस्कृतीमध्ये जी गढी आढळते आणि आपल्याकडे जे गढी वजा एक स्थान आढळतं जिथे शंकराचं देऊळ असतं. म्हणजे कुळकरवाडी जी असते गावागावांमध्ये आपण जर बघितलं कुळकरवाडी, तर कुळकरवाडीमध्ये कुळकराचं म्हणजे त्या रावळाचं स्थान असतं आणि रावळाच्या स्थानाच्या जवळ एक शंकराचं मंदिर असतं. मग आपण जर कुडाळ घेतलं तर तिथे आपल्याला कुडाळेश्वराचं मंदिर सापडेल. असं प्रत्येक गावामध्ये शंकराची वेगळ्या वेगळ्या नावाची मंदिर आहेत. आणि थळकरवाडी म्हणजे त्या ठिकाणी खालचं गाव जे होतं त्या खालच्या गावामध्ये आपल्याला देवीची मंदिर आढळतात. मग ती कुडाळमध्ये काही केळबाई असेल, इतर कुठल्या गावामध्ये माऊलीची देवळं असतील, आणखीन कुठल्या गावामध्ये पावणाई मंदिर असेल. तर अशा प्रकारे वरच्या भागामध्ये शंकराची मंदिरं, खालच्या भागामध्ये देवीची मंदिरं. ही रचना आपल्याला तिथे सापडणार नाही, मोहनजोदडोमध्ये सापडणार नाही जी सिंधू नदीचं जे उत्खनन झालं, हरप्पा नावाच्या ठिकाणी सापडणार नाही मंदिरं, पण तिकडे शिवलिंग मात्र नक्की सापडतात. त्या ह्याच्यामध्ये शिवलिंग मात्र नक्की सापडतात. तर अशा प्रकारची तिकडची जी एका मृत सिव्हिलायझेशन मध्ये संस्कृतीमधली जी आहे ती आपल्या इकडे जागेपणी आपल्याला दिसते. कोकणामध्ये ही आपल्याला ती ही संस्था जी आहे ती आपल्याला जागृत अवस्थेमध्ये दिसते.
तर हीच हेच पुढे मग हेच जो जे आहे, जसं आता आपल्याला कुडाळ गाव आहे आपण, त्या कुडाळ गावामध्ये आपल्याला कुळकरवाडी नसेल तरी पण तिथे आपल्याला शंकराचं मंदिर, कुडाळेश्वराचं मंदिर मिळेल, केळबाईचं मंदिर मिळेल, तिकडे राऊळ समाज मिळेल, खाली घाडी समाज मिळेल. हीच रचना पुढे इतिहासामध्ये किल्लेदार आणि सुभेदार अशा पद्धतीची झाली. या किल्लेदार सुभेदार व्यवस्थेमध्ये कुठे शंकराचं मंदिर होतं, जसं आपण कुडाळमध्ये जर बघितलं तर कुडाळमध्ये पाटेश्वर मंदिर जे आहे ते खासे लोकांकडे म्हणजे मराठा लोकांकडे तिकडे सापडेल. हे इतिहासकालीन आहे, म्हणजे प्राचीन इतिहासकालीन राऊळ असतील राजे, तर नंतरच्या काळात राजे झाले खाशे सावंत भोसले. तर हा ऐतिहासिक असा बदल जो आहे तो आपल्याला कुडाळमध्ये दिसतो, तो आपल्याला बऱ्याचशा कोकणातल्या शहरांमध्ये आपल्याला दिसतो. म्हणजे ती सिंधू संस्कृती आपल्याला तिकडे मृत जी आहे ती इथे कुठेतरी आपल्याला जागी झालेली सापडते. तर अशा पद्धतीने हे ट्रान्झिशन जो हा जो बदल आहे, स्थित्यंतर जो आहे तो स्थित्यंतर आहे. आता मी ज्यावेळेला कुडाळच्या विषयी हा विचार केला की कुडाळ हे जर सांस्कृतिक माहेरघर आहे तर मग नक्की कशा प्रकारे असेल ते सांस्कृतिक माहेरघर? तर तर ही जी शहरं होती म्हणजे मोहनजोदडो असेल, हडप्पा असेल, जी मृत शहरं जी आहेत सिंधू संस्कृतीची, आपल्याला माहीत असेल साधारणपणे पाचवी सहावीमध्ये आपल्याला हा काहीतरी इतिहासाच्या विषयी येऊन गेलेले असते. तर त्या शहरांचा साधारण आकारमान मिळते एकशे पन्नास स्क्वेअर, एकशे पन्नास हेक्टर, एकशे पन्नास ते दोनशे हेक्टर मिळते. तर साधारणपणे तो मध्याचा जी गडी असते त्याच्या सभोवताली असं ते आकारमान असतं. तर आपल्या इकडे जर आपण कुडाळेश्वर जर मध्य धरला तर सीमा येते भैरवाचं देऊळ, तर भैरवाच्या देवळाप्रमाणे असा जर गोल आकारमान धरला तर कुडाळचं आकारमान साधारणपणे दोन हजार हेक्टरच्या आसपास असेल असं मला वाटतं. हा, कमी आहे. म्हणजे जर तिकडे दोनशे हेक्टर असेल तर त्याची निर्मिती जर कुडाळमध्ये झाली असेल तर कुडाळमध्ये ते माहेरघर आहे तसं निश्चितपणे खूप जास्त प्रमाणामध्ये असायला हवं आणि मला असं वाटतं ते आहे. त्यामुळे तिथे आपल्याला मध्य सापडतो, तिथे आपल्याला त्याची सीमा सापडते. तर मी असंच एक गमतीमध्ये संगीतातला एक हे आहे, स आणि सम म्हणतात त्याला, सारे गम असा आहे, मध्यम आणि षड्ज म्हणजे स, म्हणजे सीमेला स आणि वरती मध्यम, म्हणजे सम साधन असं म्हणतात त्याला. तर तो तो जर मध्यम प्रकार आहे कुडाळेश्वराचं मंदिर, तर ही सीमा, सीमा म्हणजे स सा.
तर स वरनं म वरती जायला म्हणजे तसे किल्लेदाराकडे का असायचं सगळं, किल्लेदार का महत्वाचा असायचा? किल्लेदार हा इतिहास काळामध्ये बादशहाचा, शाह राजांचा हा खूप विश्वासू असायचा किल्लेदार, कारण त्याच्याकडे सगळा ऐवज त्याच्याकडे असायचा. तर प्राचीन काळी नक्कीच सगळा ऐवज तो जो कुडाळेश्वराचं मंदिर जे आहे, जे राऊळ मंदिर आहे, नक्कीच म्हणजे रावळांचं जुनं नाव हे राजकुलम, रावळांचं संस्कृत नाव आहे राजकुलम, म्हणजे कुळांचा राजा. तर ते कुळा कुळ म्हणून ते असायचे आणि ते कुळांचा राजा म्हणून त्यांच्याकडे सगळं असायचं. म्हणजे त्या काळी म्हणजे इतिहास काळात जर ते किल्लेदारांकडे आलं असेल तर त्या काळी प्राचीन काळी ते रावळांकडे होते. आणि हा जो रावळांचा म जो आहे, वरची बाजू जी व म आणि खालची बाजू जी आहे सीमेकडची भैरवाची, त्या दोन्हीच्या बरोबर मधोमध असे एक समादेवीचं मंदिर मिळेल कुडाळमध्ये. त्याचा स आणि ह्याचा म सम. तो समतेचं जे तत्व आहे ते सर्वोच्च अशा प्रयत्नांचं जे तत्व आहे ते आपल्याला समादेवी इथे बाजारात मिळेल आणि ते कर्तृ कर्तृत्ववान अशा समाज घडवणाऱ्या लोकांसाठी ते स्थान आहे. हा जो वाणी समाज आहे, मग कुडाळ ही एक बाजारपेठ आहे. बाजारपेठेमध्ये माल कुठून तरी येत असतो आणि कुठून तरी तो जात असतो. तर आता सिंधू संस्कृतीमध्ये बघितलं तर त्यांच्याकडे सुक्या माशांचं सुके मासे सगळ्या ठिकाणी मिळाले, जवळजवळ हरप्पा ठिकाणी, हरप्पा वगैरे सगळ्या ठिकाणी मिळाले. आणि कोळी समाज जो आहे तो आपला इकडनं ह्या इथून सुरू जो होतो तो अगदी पार सिंधू नदीच्या पलीकडपर्यंत पाकिस्तानपर्यंत जातो. तर कोळी समाज जो आहे हा दर्यावर्ती समाज त्या काळी आपल्या बोटीतून माल घेऊन जात असे. आणि माल काय घेऊन जायचा तर मेसोपोटेमियामध्ये काही ग्रंथ मिळाले, त्या ग्रंथामध्ये मालाचं वर्णन जे केलंय ते साग, टेंभुर्णी, शिसव, हस्तिदंत हे सगळे आपल्या इकडचे झाड आहेत. त्यामुळे आपल्या इकडची झाडं ही जंगलातून कुडाळातून समुद्र मार्गे जातात आणि समुद्रातले मासे जे ते कदाचित ह्या इथून जातात. त्यामुळे कुडाळ ही एक बाजारपेठ आहे. त्यामुळे बाजारपेठ म्हणजे उच्च कार्य करणाऱ्या वाणी समाजाचं श्रेष्ठत्व दाखवणार आहे समादेवीचं मंदिर आहे, समादेवीचं स्थान आहे आणि ही बाजारपेठ आहे प्राचीन. तर असा तो कनेक्ट आहे कुडाळचा. तर असा हा बाजारपेठ इथून यायची. त्या काळी धन जे असायचं ते व्यापारी म्हणजे गोधन असायचं, म्हणजे व्यवहार गायींच्या हिशोबात केला जायचा. त्यामुळे तिथे दक्षिणेला आपल्याला गवळदेव मिळेल, की उंचावरती ज्याला गोठण भाग म्हणतात तिथे पाण्याचा थोडासा साठा असतो, होऊ शकतो, अशा ठिकाणी गायी ते लोक चारायला न्यायचे आणि गाय हे गोधन असायचं. तर आपल्याला तिथे मागे गवळदेव मिळेल. आणि हे सर्व लोक जेव्हा उत्तरेला जायचे तेव्हा ते जमा व्हायचे भैरव मंदिरापाशी. कुडाळ हे मोठं मानाचं शहर आहे म्हणून तिथे भैरव मंदिर आहे. बाकीच्या ठिकाणी इतर गावागावांमध्ये भावईचं मंदिर मिळेल. त्या भावई मंदिरपाशी सगळेजण एकत्र यायचे, तिकडे सीमोल्लंघन तिथून करायचे, तिथून ते वीर जे आहेत ते निघायचे आणि उत्तरेकडे जायचे. ही जी वीरांची जी हे होती ती एक साहजिक होती, कारण आपल्या इकडे पाऊस पावसाशिवाय आपल्याकडे कुठलेही उत्पन्न होऊ शकत नाही, खरीपच उत्पन्न होतं. त्यामुळे आपली टेंडन्सी आहे स्थलांतर करायची. कोकणी माणसाची टेंडन्सी आहे की आता जसा मधल्या काळात चाकरमानी हा प्रकार होऊन गेला, त्याची टेंडन्सी आहे त्याची, त्याला स्थलांतर केलंच पाहिजे त्याला. तसा तो आता जसा चाकरमानी म्हणून स्थलांतर करतो, पूर्वीच्या काही तसा तो इतिहास काळामध्ये सैन्यामध्ये जात असे, तसाच तो प्राचीन काळापासून वीर म्हणून तो स्थलांतर करत असे आणि तो शरद ऋतूमध्ये स्थलांतर करत असे आणि परत तो फाल्गुन महिन्यात येत असे अवीर म्हणून. आणि मग त्यावेळेला फाल्गुन महिन्यातले उत्सव वेगळे असत, त्यावेळेला होळी अविरोत्सव म्हणून होळी आणि होळीपासून एक पंधरा दिवस अविरोत्सव साजरा व्हायचा. आणि आमचे वीर आले या उन्मेषाने घरोघरी गुढ्या उभारल्या जायच्या. आणि जे गळलेले वीर असायचे, जे मृत्युमुखी पडलेले असायचे त्या सगळ्या त्या काळामध्ये, त्यांचे वीरगळ बनवले जायचे. आणि हे वीरगळ जे आहे ते अतिशय दुर्लक्षित स्वरूपात आपल्याला मंदिरांच्या आसपास वगैरे असे पडलेले मिळतात. त्याची आपण काही फारशी काही आपण दखल लोक घेत नाही आणि दुर्लक्षित स्वरूपात मिळतात. मला असं वाटतं आता आपण असं जर विचार जर करायला लागलो, काहीतरी पठडीच्या पेक्षा एक वेगळा विचार करायला लागलो, तर कदाचित आपल्या ह्या सगळ्याकडे लक्ष जाईल आणि आपला सांस्कृतिक ठेवा जो आहे तो थोडासा प्रकाशात येईल आणि आपण त्याच्याकडे त्याची काळजी घ्यायचं आपण. तर अशा प्रकारे ही जी संस्कृती जी आहे सिंधू संस्कृती, ती आपल्याकडे जाग जागृत स्वरूपात आपल्याकडे दिसते. आपण खूप त्याचं म्हणजे ह्या सगळ्या संस्कृती उत्खननात उत्खननात मिळालं सापडलं. उत्खनन एक शास्त्र असतं की मातीच्या खाली तुम्ही जायला लागतं आणि मातीच्या खाली तुम्ही गेलात का तुम्हाला पुरावे मिळतात की हजार वर्षापूर्वीचे, दोन हजार वर्षापूर्वीचे, तीन हजार वर्षापूर्वीचे असे पुरावे मिळत जातात आणि मग तिकडे ते शहरं निघत जातात. इथे आपल्याला तसं मिळणार नाही, कारण इथे तुम्ही खोदलं तर तुम्हाला मुरुम लागेल आणि मुरुमात कुठलेही पुरावे मिळणार नाही. पण ते पुरावे कातळ शिल्पामध्ये मिळतात, ते पुरावे आपल्या गावराहाटीच्या स्वरूपात मिळतात आणि त्या पुराव्यासाठी आपल्याला आपलं मानसिक उत्खनन करायला लागेल, आपल्याला मानसिक अभ्यास करायला लागेल, उत्खनन करायला लागेल, तर आपल्याला कदाचित असे इतिहासाचे, प्राचीन इतिहासाचे पुरावे मिळतात. मी सगळं त्याचं संकलन करून प्रयत्न केला हा की कोण होती माणसं, कशी होती माणसं, मग त्यासाठी ऋग्वेदातले संदर्भ घेतले, त्यात मला ती मित्र, वरुण, हा अशी इंद्र, हे सगळे ते कॅरेक्टरायझेशन जी होती ती काही इतर भारताबाहेरच्या संस्कृतीमध्ये मिळतात, ती आपल्या ऋग्वेद ग्रंथात सापडतात. मी प्रयत्न केला मी इथल्या माणसांमध्ये बघण्याचा आणि त्यांचा शोध घेण्याचा, आणि मला ती जाणवली, मी त्या पुस्तकात लिहिली. आणि अशा पद्धतीने हा एक मी प्रयत्न केला. शंकर आणि शंकर, गणपती आणि देवी या तिघांचा मिळून आपण एक चातुर्मास पाळतो. श्रावण महिन्यामध्ये आपण शंकराचं करतो, भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीचं करतो आणि अश्विन महिन्यामध्ये देवीचं. तर शंकर हा इंटेलेक्च्युअलिटीचं प्रतीक आहे, कंप्लीट इंटेलेक्च्युअल. देवी ही इमोशन्स, भावना प्रधानतेचं हे आहे. आणि गणपती हा इंटे आणि गणपती हा आपलं जे फ्रंटल कॉर्टेक्स आहे, विचार, विचारांचं दैवत. तर गणेश जन्माची जी कथा आहे की देवी जी आहे ती मातीचा एक गोळा बनवतो आणि गण गण गणेशाचा जन्म होतो. तर हा आपला जो फ्रंटल कॉर्टेक्स जो भाग आहे तो असाच आपला खूप सिमिलर आपल्या उत्क्रांतीमध्ये खूप नंतर आलाय, अस्तित्वात आलाय उत्क्रांतीच्या काळामध्ये. आपला फ्रंटल कॉर्टेक्स खूप लेटर स्टेजमध्ये आलाय. जसा तो इमोशनल म्हणजे इमोशनली आपण ज्या वेळेला प्रयत्न करत होतो त्यावेळेला तो त्याचा जन्म झाला. तर शंकर शंकराला असं वाटतं की आपण पार्वतीला भेटावं, म्हणजे इमोशन्सला भेटावं. त्यावेळेला गणपती म्हणजे जो इंटेलेक्च्युअल आहे, जो बुद्धीचा बुद्धी प्राधान्याचा आहे, तो बुद्धी प्राधान्य सांगतो भेटू नका इमोशन, आपण इमोशनल नाही व्हायला पाहिजे, आपण जास्त विचार करायला पाहिजे, अशी असा तो त्या ह्याचा आणि मग तरी पण शंकर तिला भेटायला जातो, मग त्याला विचारांची हत्या करतो आणि विचाराची हत्या केल्यानंतर हत्तीचं त्याला लावलं जातं. आपला मेंदू असा वाढतोय, जर आपण असं बघितलं उत्क्रांतीमध्ये आपला मेंदू वाढतो, असा मेंदू व्हेलचा वाढतो, डॉल्फिनचा, अशा अनेक प्राणी, काही प्राण्यांचा, मोजक्या प्राण्यांचा वाढतोय, असा आपला वाढतो. We should, आपण इमोशनल न होता अधिक बुद्धी प्राधान्य वाढायला वागलं पाहिजे, अशी गणेश जन्माची कथा आहे आणि ती कथा आपल्या संस्कृतीमधून आलेली आहे. अशी आपली अत्यंत.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.